केवड्याचं फुल कधीही वाहू नये. महादेवाला केवड्याचं फुल वाहिलं तर देव प्रसन्न होत नाही, देवाचा शाप मिळतो. केवड्याला शाप दिला, कधीही मी तुझा स्वीकार करणार नाही, म्हणून चुकून सुद्धा महादेवाच्या पिंडीवर कधीच केवड्याचं फुल वाहायचं नाही. हो, शाप दिला. ते केवड्याचं फुल विनंती करायला लागलं, माफ करा, चुकी झाली माझी, मी चुकीच्या बाजूने साक्ष दिली, मी खोट्या बाजूने साक्ष दिली, माफ करा मला, पण काहीतरी मला उपशाप द्या. त्यावेळेला भगवान भोले बाबांनी त्या केवड्याला उपशाप दिला, ऐक, जरी माझ्या पूजेमध्ये मी तुझा स्वीकार केला नाही, पण मात्र माझी एखादा विधी सोहळा असेल, एखादा कार्यक्रम असेल, तर त्याच्यामध्ये केवड्याची माळ त्या तोरणांना जर बांधली तर ती मात्र मला मान्य असेल. किंवा माझं स्वतःचं स्थान म्हणून मी आणि विष्णू आम्ही दोघं जण वेगळे नाहीत, विष्णूच्या पूजेमध्ये जर केवड्याचं फूल वाहिलं तर त्याला मी कधीच शाप देणार नाही. म्हणून विष्णूच्या पूजेमध्ये केवड्याचं फूल वाहिलं तर चालतं, पण भगवान शिवाला केवड्याचं फूल चालत नाही, कारण भगवान शिवजींनी स्वतः केवड्याला दिलेला तो शाप आहे. हो, आता महादेवजींनी केवड्याला शाप दिला. आता राहिले ब्रह्मदेव. महादेवजी त्या ब्रह्मदेवजीकडे पाहतात भोले बाबा, आणि त्या ब्रह्मदेवाला सांगतात, ब्रह्मदेवा तुम्हाला या अग्निस्तंभाचा अंत कळाला नाही, उंची कळाली नाही, कुठलाच अंत कळाला नाही, तरी ब्रह्मदेवा तुम्ही खोटं बोललात, तुम्ही खोटं बोललात ब्रह्मदेवा, तुम्हाला अंत कळाला नाही, तरीही विष्णूशी तुम्ही खोटं बोललात, हे खोटे पण मला सहन होत नाही, म्हणून मी तुम्हाला श्राप देतो, इथून पुढे तुमची कुणीही पूजा करणार नाही. भगवान भोले बाबांनी ब्रह्मदेवाला श्राप दिला, तुमचं मंदिर कुठेही निर्माण होणार नाही. म्हणून ब्रह्मदेवाचं मंदिर कुठेच नाही, फक्त राजस्थानमध्ये पुष्कर या ठिकाणीच ब्रह्मदेवाचं मंदिर पाहायला मिळतं. इतर ठिकाणी कुठेच ब्रह्मदेवाचं मंदिर कुणी बांधत नाही, कुणी बांधणार नाही आणि कुठे बांधलेलं सुद्धा नाही, कारण भगवान शिवजींनी तो ब्रह्मदेवाला दिलेला श्राप आहे, तुझं मंदिर कुठेच होणार नाही. ब्रह्मदेवजी हात जोडायला लागले, माफ करा, शरण आलो. भगवान शिवजींनी शाप दिला. आणि मग राहिले विष्णू. विष्णू समोर येतात, भगवान भोले बाबा विष्णूंकडे पाहतात आणि स्मित हास्य करतात. विष्णूजी, तुम्हाला या दिव्य असणाऱ्या अग्निस्तंभाचा अंत कळाला नाही, पण तुम्ही मात्र खरे बोललात की मला अंत कळाला नाही. तुम्ही कुठलं कपट केलं नाही, तुम्ही खोटं बोलला नाहीत, म्हणून मी तुम्हाला वरदान देतो की इथून पुढे विष्णू आणि शिव हे दोघं रूप जरी वेगळे असले तरी हे दोघं एकच राहतील, यांच्यात कुठलाच भेद राहणार नाही. म्हणून तर महाराजांचं प्रमाण आहे, हरिहरा भेद हरिहरा भेद
हरिहरा भेदा हरिहरा भेदा
हरिहरा भेद हरिहरा भेद
हरिहरा भेदा हरिहरा भेदा.
नाही नका करुवाद, नाही नका करुवाद, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी.
नाही नका करुवाद, नाही नका करुवाद, एका एकाचे हृदयी, एका एकाचे हृदयी. हरिहरा भेद नाही नका करू वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. हरी हरी हरा भेद काही नका करू वाद, एका एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई.
साखरेच्या ठाई, साखरेच्या ठाई, नाही का? म्हणून भगवान शिवजींनी विष्णूंना सांगितलं की शिव आणि विष्णू हे दोघं वेगळे राहणार नाही. शिवाची केलेली पूजा विष्णूला प्राप्त होईल आणि विष्णूची केलेली पूजा शिवाला प्राप्त होईल. म्हणून हरी आणि हर यांच्यामध्ये भेद नाही, आपण दोघं एकच असू, असं भगवान विष्णूंना वरदान दिलं. आणि थोडेसे विष्णूजी इकडच्या साईडने या. आता आता दिव्य स्वरूपात जे निर्माण झालेलं अग्निस्तंभ होतं, भगवान भोले बाबा सांगतात हे अग्निस्तंभ दुसरं तिसरं काहीही नसून हे अग्निस्तंभ म्हणजे स्वतः मी आहे, हे स्वतः शिवलिंग आहे, हे दिव्य स्वरूपात आहे. जो कोणी या शिवलिंगाचं पूजन करेल त्याला माझी प्राप्ती होईल. तेव्हापासून शिवलिंगाची पूजन करण्याची पद्धत भगवान शिवांनी तुम्हाच्यापर्यंत पोहोचवली.
मग भक्तजनांनी विचारलं, भगवत हे शिवलिंग एवढं दिव्य आहे, प्रत्येक ठिकाणी एवढं दिव्य शिवलिंग पूजणं शक्य नाही. मग भोले बाबा सांगतात, मी सूक्ष्म रूपाने, सूक्ष्म शिवलिंगाच्या रूपाने प्रत्येक ठिकाणी प्रगट होईल. मग हेच दिव्य असणारं अग्निस्तंभ, दिव्य असणारं शिवलिंग छोट्या शिवलिंगामध्ये अर्थात सूक्ष्म शिवलिंगामध्ये तुमच्या आमच्या प्रत्येकापर्यंत पोहोचलं. आणि त्या दिवसापासून शिवलिंग पूजन करण्याची पद्धत भगवान शिवजींनी तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवली. बोलिये महादेव की, ऋणमुक्तेश्वर भगवान की, आज के आनंद की. हात परत घेऊन जा. म्हणून हे दिव्य असणारं, हा तुम्ही जा आता, दिव्य असणारं शिवलिंग हे प्रगट झालं आणि तुम्ही आम्ही सर्वजण शिवलिंगाची पूजन करायला लागलो. आता पुढे शौनकादी ऋषी सुतजींना प्रश्न विचारतात. इकडे लक्ष द्या ना, आता चालले ना ते, का ते पूर्ण पोहोचेपर्यंत तिकडेच बघणार आहे.
या मामा.
या आपले ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेतील सगळे बालगोपाळ आलेले, जोरदार टाळ्या उद्या त्यांच्यासाठी. तिकडेच मागे बसून घ्या ना, इथे मग कोणी पार्ट आले तर हा, किंवा इथे बसा बसा. नम पार्वती पतये हर हर आज के आनंद की
महादेव जय हो.
हा. मग शौनकादी ऋषी सुतजींना विचारतात की सुतजी, हे शिवलिंग कसं स्थापन करावं, हे शिवलिंग पूजन कसं करावं, त्याचा काही विधी असेल तर ते आम्हाला सांगा. आता ऐका, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका बरं का, अगदी महत्त्वाची माहिती आहे. पुन्हा आम्ही देवाराच्या जवळ गेलो का मग विचारतात, सांगा ना देव बरोबर आहे का. <laughs> म्हणून या शिवलिंगाची स्थापना कशी करावी, आमच्या घरात असणारं शिवलिंग किती उंचीचं असावं, किती लांबीचं असावं, मंदिरात असणारं शिवलिंग किती उंचीचं असावं, किती लांबीचं असावं, याचं वर्णन आहे शिव महापुराणामध्ये आलेलं. शौनकादी ऋषी विचारतात की शिवलिंग कसं स्थापन करावं ते सांगा, ते किती उंचीचं लांबीचं असावं, ते कसं असावं ते आम्हाला सांगा. तर शिव महापुराणामध्ये अशी माहिती येते की जे शिवलिंग तुम्ही आम्ही स्थापन करतो, स्थापन करणारे जे यजमान आहे घराच्या व्यतिरिक्त एखाद्या मंदिरामध्ये जर शिवलिंग स्थापन करत असाल तर यजमान जो स्थापन करणार आहे त्या यजमानाच्या बारा अंगुलीच्या पेक्षा मोठं शिवलिंग मंदिरामध्ये असावं. किती अंगुली म्हणजे करंगळी, काय म्हणतात करंगळी, म्हणजे जो यजमान ते स्थापन करतोय त्याच्या बारा करंगळी, बारा करंगळीच्या इतकं ते लांब असावं. त्याच्यापेक्षा छोटं जर असेल तर आपण जे पूजन करतो याचं पुण्य आपल्याला पूर्ण मिळत नाही. म्हणून मंदिरामध्ये जे शिवलिंग आपण स्थापन करतो ते बारा अंगुलीपेक्षा मोठं असावं असं शास्त्र सांगतं, शिव महापुराण सांगतं. आणि घरामध्ये तुम्ही आम्ही जे शिवलिंग ठेवतो, जी पिंड ठेवतो, ही एका अंगुलीपेक्षा मोठी असावी, त्याच्यापेक्षा लहान पिंड म्हणजे ठेवू नये. का ठेवू नये? त्याचं पुण्य आपल्याला मिळत नाही. पाप लागतं असं नाही, पण पुण्य मिळत नाही. त्याच्यापेक्षा मोठं ठेवाल तर हरकत नाही, पण त्याच्यापेक्षा लहान ठेवाल तर पुण्य लागत नाही असं शास्त्र आहे. बरं, आता जे शिवलिंग तुम्ही आम्ही स्थापन करतोय, हे स्थापन करत असताना ती माती कोणती असावी, ती माती कशी असावी, ती माती कुठून आणावी, पार्थिव शिवलिंग निर्माण करत असताना याला पण शास्त्र सांगतं. याचं पण काही शास्त्र आहे. महादेवाचे पूजन करत असताना, शिवजींचं शिवलिंगाचं पूजन करत असताना दक्षिणेकडे पाठ असावी आणि उत्तरेकडे मुख असावं. जेव्हा आपण जल वाहतो त्यावेळेला केलेली अशा पद्धतीची पूजा असेल त्या त्याचं फल आपल्याला मिळत असतं, असंही शास्त्र आहे. बरं, एवढंच नाही, अजून याच्यामध्ये एक विशेषता मी तुम्हाला सांगणार आहे जी फार गोड आहे. जर कुणाचं लग्न जमत नसेल, किती ऐकायला लागले ना तुम्ही, <laughs> तर त्याच्यासाठी असं शास्त्र आहे. प्रत्येक महिन्यात येणारा प्रदोष असतो, बरोबर? प्रत्येक महिन्यात येणारा प्रदोष, असे बारा महिन्याचे बारा प्रदोष उपवास करायचा. ज्याचं लग्न जमत नसेल त्याच्यासाठी हा प्रयोग तर होणारच आहे, मला माहिती. बारा महिन्याचे बारा प्रदोष उपवास करायचा आणि बारा प्रदोष पूर्ण झाले की सोमवाराच्या दिवशी किंवा शेवटच्या प्रदोषच्या दिवशी सायंकाळी सहा ते सात या वेळेमध्ये महादेवाच्या पिंडीला दक्षिणेकडे पाठ करून उत्तरेकडे मुख करून एक लोटा जल घ्यायचं आणि धार बंद न होता, ती धार बंद नाही पडत, ती धार जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत ती धार चालू असताना मनातील भावना त्या भगवान शिवाला सांगायची आणि ती मनातील भावना भगवान शिवाला सांगितली की लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण होते असं शास्त्र आहे. आता इथं बऱ्याच पोरांच्या आया बसल्या, त्या म्हणल्या काय टेन्शन मुक्तीचा उपाय सांगितला तुम्ही, आम्हाला सगळ्यात जास्त टेन्शन एवढंच आहे, आमच्या पप्प्याचं लग्नच होत नाहीये. इथं ओरिजिनल पप्पू आहे का? बोलिए आज के आनंद की.
जय हो महादेव
नमः पार्वती पतये हर हर प्रभु रामचंद्र भगवान.
की जय हो.
ऐका, अजून दुसरा एक उपाय. कुणाला ना कुणाला शत्रू त्रास देतात, देतात की नाही? शत्रू कुणाला समोरासमोर त्रास देतात, कुणाला मागे पुढे त्रास देतात. असं कधीतरी वाटतं की आपल्याला जीवनात शत्रूच नसले पाहिजे, शत्रूच नको आपल्याला, जे पाहिजे ते सगळे मित्र पाहिजे, शत्रूच नको. आपल्या जीवनात जर शत्रू त्रास देत असेल तर सोमवारी महादेवाला रुईचं फूल वाहिलं की शत्रूचा त्रास कमी होतो. कधी? हो, म्हणजे लक्षात ठेवा, शत्रूचा जर अति त्रास होत असेल तर महादेवाला रुईचं फूल वाहिलं की शत्रूचा त्रास कमी होत असतो. अजून दुसरी गोष्ट, दुसरा एक उपाय सांगतात शिवमहापुराण. कन्हेराचं फुल माहिती आहे तुम्हाला? कन्हेराचं फुल, हो, ते कन्हेराचं फुल जर महादेवाला वाहिलं ना, कशाचं? कन्हेराचं. कन्हेराचं फुल जर महादेवाला वाहिलं तर आपल्या घरामध्ये जर कोणी रोगी असेल ना, रोगी, एखाद्याला आजार असेल की जो आजार उपायाने पर्यायाने जात नाहीये, असं कन्हेराचं फुल मनोभावे महादेवाला वाहायचं, त्या रोगी व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्या वे-, रोगी व्यक्तीचा रोग जावा, ती व्यक्ती निरोगी व्हावी याच्यासाठी कन्हेराचं फुल मनातील भावना सांगून ते महादेवाला वाहिलं की आपल्या घरात असणाऱ्या रोगी व्यक्तीचा आजार बरा होतो, असं शास्त्र आहे. हो, म्हणून दुसरी गोष्ट, अजून एक प्रॉब्लेम आहे आपल्या सगळ्यांच्या घरात, भांडण, तंटा, वाद विवाद. बायकोचं नवऱ्याशी जमत नाही, नवऱ्याचं बायकोशी जमत नाही, सासूचं सुनेशी जमत नाही, सुनेचं सासूशी जमत नाही. एवढा मोठा प्रॉब्लेम आहे. आहे की नाही? हो म्हणा. <laughs> आहे की नाही प्रॉब्लेम? हा, आता ऐका, घरामध्ये जर भांडणं होत असतील ना, तुम्हाला जर वाटत असेल ना आपल्या नवऱ्यानं आपल्यासोबत भांडू नये, तर सोपा पर्याय, महादेवाला दह्याने स्नान घाला. कशाने? उद्यापासून हे दह्याचा अभिषेक राहील. <laughs> आमच्या नवऱ्याने आम्हाला सांभाळलं पाहिजे, बाकी काही नको, नाही का? म्हणजे हे उपाय आहे. भगवान भोले बाबाला महादेवाच्या पिंडीवरती दही वाहिलं की आपल्या घरातले भांडणं कमी होतात, असं शास्त्र आहे. ही महादेवाच्या पूजेची माहिती. अजून शिवमहापुराणामध्ये आलेली विशेषतः तुम्हाला सांगते. ओंकाराचा दहा हजार जर जप झाला आपल्याकडून, आपल्याला शिवपद प्राप्त होतं. नित्यनेमाने जर दहा हजाराचा जप केला तर शिवपद प्राप्त होतं, असं शिवमहापुराणामध्ये आलेलं वर्णन. पंचाक्षरी मंत्राचा म्हणजे पंचाक्षरी मंत्र म्हणजे नमः शिवाय, याला पंचाक्षरी मंत्र असं म्हणतात. नमः शिवाय अशा मंत्राचा जर जप केला तर भगवान शिवा समान तेज आपल्याला प्राप्त होतं, असं शिवमहापुराणातलं शास्त्र आहे. आणि म्हणून पूजायते अनेन इति पूजा, अशी ही पूजा तुम्ही आम्ही महादेवाची केली, भगवान भोले बाबाची, शिवलिंगाची केली की तुमच्या आमच्या जीवनामध्ये सुख शांती प्राप्त होते. नम पार्वती पतये हर हर महादेव. त्याच्यानंतर पार्थिव शिंग शिवलिंग पूजनाचं महात्म्य येतं. आता जे विद्यार्थी दशेत आहे, ऐका, जे विद्यार्थी दशेत आहे, जे शिक्षण घेत आहे, त्यांना जर वाटत असेल आपल्याला चांगले मार्क्स मिळावे, आपल्याला टक्केवारी वाढावी, आपल्या अभ्यासात लक्ष लागावं, तर त्यांच्यासाठी शिवमहापुराणामध्ये एक उपाय सांगितलेला आहे. विद्यार्थी दशेत असणाऱ्या विद्यार्थ्याने चांगलं परीक्षेत यश मिळावं याच्यासाठी काय केलं पाहिजे, म्हणे एक हजार पार्थिव शिवलिंग तयार करायचे. किती? एक हजार. एक हजार पार्थिव शिवलिंग तयार करून त्या एक हजार पार्थिव शिवलिंगाचं पूजन केलं की विद्यार्थ्याला विद्येमध्ये, शाळेमध्ये यश मिळतं, असं शास्त्र आहे. अजून पुढे सांगतात, ज्याला धन पाहिजे त्याने पाचशे पार्थिव शिवलिंग निर्माण करायचे आणि त्याचं पूजन करायचं. कुणी?
ज्याला धनाची अपेक्षा आहे त्याने, ज्याच्या ज्याला वाटतं आपल्याला लक्ष्मी प्राप्त व्हावी, धन प्राप्त व्हावं, त्याने किती शिवलिंगाचं पूजन करायचं? पाचशे, असं शास्त्र आहे. पुढे सांगतात ज्याला मुलगा होत नाही, म्हणजे मुलगा ज्याला इच्छित आहे, ज्याला मुलगा व्हावा असं वाटत असेल तर त्याच्यासाठी पंधराशे पार्थिव शिवलिंग सांगितले. किती शिवलिंग करायचे? किती? <laughs> किती? पंधराशे. हे मनाने नाही सांगत आहे, शिवमहापुराणामध्ये आलेलं वर्णन आहे. मुलगा होण्यासाठी पंधराशे पार्थिव शिवलिंगाचं पूजन केलं की मुलगा प्राप्त होतो असं शास्त्र आहे. ज्याला मोक्ष मिळाला पाहिजे त्याने एक कोटी पार्थिव शिवलिंगाचं पूजन केलं की त्याला मोक्ष मिळतो. हो. आणि त्याच्या पुढे असं सांगतात, ज्याला तीर्थयात्रा करण्याची इच्छा आहे त्याने दोन हजार शिवलिंगाचं पूजन करायचं, आणि ज्याला वशीकरणाची इच्छा आहे त्याने आठशे. किती? <laughs> आठशे. हो. ज्याला दारिद्र्य आलेलं आहे, ते दारिद्र्य जावं वाटत असेल त्याने पाच हजार शिवलिंगाचं पूजन करायचं. ज्याला मुलगी पाहिजे ना, मुलगी, त्याने दहा हजार पार्थिव शिवलिंगाचं पूजन केलं की त्याला मुलगी प्राप्त होते असं शास्त्र आहे. जर कुणी आपल्या कुटुंबातील कुणी जर जेलमध्ये असेल, कारागृहामध्ये असेल आणि आपल्याला वाटत असेल आपल्या घरातील व्यक्तीची सुटका व्हावी जेलमधून, तर त्याच्यासाठी शिवमहापुराणामध्ये वर्णन आहे, त्याने दहा हजार शिवलिंगाचं पूजन, पार्थिव शिवलिंगाचं पूजन करायचं, त्या व्यक्तीच्या नावाने करायचं जी व्यक्ती जेलमध्ये असेल. दहा हजार पार्थिव शिवलिंगाचं पूजन केलं की त्या व्यक्तीला कारागृहातून लवकरात लवकर सुटका मिळते असं शास्त्र आहे. आणि ज्याला शिवपद प्राप्त व्हावं अशी इच्छा आहे त्याने एक कोटी पार्थिव शिवलिंग पूजन केलं की त्याला शिवपदाची प्राप्ती होते असं शास्त्र आहे. म्हणजे शिवलिंग, पार्थिव शिवलिंग पूजन करत असताना हे शास्त्र सांगतात. पुढे सांगतात बिल्व महात्मा म्हणजे बेलाचं पान. बेलाचं पान वाहत असताना ते उलटं व्हायचं नाही, म्हणजे ते असं व्हायचं नाही, ते असं व्हायचं. त्याच्यात जप सांगितले श्री शिवाय नमस्तुभ्यम अर्थात अथवा ओम नमः शिवाय असा जप करूनच ते महादेवाच्या पिंडीवरती व्हायचं आहे. दुसरी गोष्ट, आपण ज्या जड वस्तू आहे, केळी असतील, फळं असतील, हे वाहत असताना त्या शिवलिंगाच्या वर व्हायचं नाही, तो बोजा देवाच्या मस्तकावरती ठेवायचा नाही, ते वाहत असताना खाली व्हायचं, ते डोक्यावरती ठेवायचं नाही. हे नियम पण आपण पाळले पाहिजे असं शास्त्र आहे. अजून ऐका, बेलाचं जे झाड आहे ना, जसं बेलाचं महात्म्य आहे, शिवाला महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहिलं की शिव प्रसन्न होतात, महादेवजी भोले बाबा प्रसन्न होतात. तसंच बेलाचं जे झाड आहे ते आपल्या घराच्या समोर जर लावलं, आणि ऐका, बेलाच्या झाडाच्या मुळाला आळं करायचं, लक्षपूर्वक ऐका हं, बेलाच्या झाडाच्या मुला मुळाला आळं करायचं, ते आळं पूर्ण पाण्याने भरवायचं. पूर्ण पाण्याने भरवलं, जी व्यक्ती त्या बेलाच्या झाडाच्या आळ्याला पूर्ण पाण्याने भरते त्या व्यक्तीच्या जीवनातलं दुःख संपून त्या व्यक्तीला जीवनामध्ये सुखाची प्राप्ती होते, असं शास्त्र आहे. म्हणून बेलाच्या झाडाची सुद्धा, बेलाच्या झाडाजवळ दिवा लावला की त्याला तत्वज्ञान प्राप्त होतं. म्हणजे बेलाच्या झाडाजवळ दिवा लावणं सुद्धा शुभ आहे असं शिव महापुराण सांगतं. अजून ऐका, बेलाचंच पान घ्यायचं आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून ते बेलालाच वाहिलं तरी सुद्धा भगवान शंकर प्रसन्न होतात. तुम्हाला जर एखाद्या दिवशी महादेवाच्या पिंडीच्या जवळ, शिवलिंगाजवळ जाणं शक्य झालं नाही, त्याच बेलाचं एक पान तोडायचं, तेच श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणून बेलालाच वाहिलं तरी सुद्धा देव प्रसन्न होतात. याच्यापेक्षा वेगळी सुद्धा पूजा फार केली पाहिजे असंही सांगितलेलं नाही. अजून सांगतात, जो बिल्व वृक्षाखाली म्हणजे बेलाच्या झाडाखाली खीर किंवा धृतयुक्त अन्न एखाद्या गरीब व्यक्तीला देतो, ब्राह्मणांना जेवू घालतो, त्याच्या जीवनातलं दारिद्र्य संपून जातं. जो बेलाच्या झाडाखाली काहीतरी दान देतो त्याच्या जीवनातलंही दारिद्र्य संपून जातं, असंही शास्त्र या शिव महापुराणामध्ये सांगितलेलं आहे. बोलिये ऋणमुक्तेश्वर भगवान आज के आनंद की पुढे सांगतात शिवनाम महात्म्य.
भगवान की जय हो, जय हो.
भगवान शिवाचं नाम जप केला की त्याला सुद्धा पुण्य प्राप्त होतं, ते बघूया. पण आता सगळ्यांना बसून बसून कळ लागली असेल पायाला, थोडंसं आपण भजनाचा आनंद घेऊया आणि सर्वांनी या आनंदामध्ये सहभागी व्हायचंय. जरा पाय मोकळे करू. अ
शंकर तेरी जटा में बहती है गंगा,
सर्वांनी उभे राहून भजनाचा आनंद घ्यायचा.
शंकर तेरी जटा में बहती है गंगधारा. शंकर.
शंकर तेरी जटा बहती है गंगा धारा.